पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं असून आपल्या कार्यकाळात ते जनतेशी समर्पित भावनेनं सेवा करतील, अशा शब्दात राधाकृष्णन यांचा त्यांनी गौरव केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही उपराष्ट्रपती पदावर विराजमान झाल्याबद्दल राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. अफाट ज्ञान आणि दांडगा अनुभव याच्या जोरावर लोकशाही प्रक्रिया अधिक भक्कम करत जनतेची ते उत्तम सेवा करतील, असं शहा यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सी पी राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. व्यापक राजकीय अनुभव, जनसेवेप्रती समर्पण आणि राष्ट्रहित सर्वतोपरी राखण्याचं संकल्प या आधारे निश्चितच तुम्ही लोकशाहीचा पाया अधिक मजबूत कराल, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज